दिनांक 3 जून रोजी रात्री 12 वाजेच्या दरम्यान एका हॉटेलमध्ये काही तरुण मद्यधुंद अवस्थेत जेवण करण्यासाठी आले व तसेच त्यांनी ऑर्डर दिली नॉनव्हेजची. मात्र हॉटेल हे व्हेज असल्याने त्यांनी मनाई केली असता मद्यधुंद तरुणांनी हॉटेलमधील खुर्च्या तोडून टाकल्या व दहशत माजून तिथून काढता पाय घेतला. त्यांच्या स्वतःच्या चारचाकी गाडीत बसून निघणार तोच त्या ठिकाणी हॉटेल वेटर यांनी गाडी थांबवून त्यांना विचारपूस केली की तुम्ही असं का केले? मात्र ते दमबाजी करून निघून जात असताना वेटर यांनी तरुणांना चांगला चोप दिला. ही घटना घडत असताना गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक या ठिकाणी कर्मचाऱ्यांसोबत आल्या व तक्रार करण्यासाठी सांगितलं. मात्र संबंधित हे दोघेही एकमेकांना ओळखीचे निघाल्याने त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. Lokshastranews साठी विशेष प्रतिनिधी, nashik.